लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या चौदा मार्चच्या भागामध्ये खऱ्या अर्थाने नियतीच अद्वैतचे डोळे उघडणार आहे. कशा पद्धतीने तो आत्तापर्यंत भिन्नता, समानता हे सगळं शोधतोय, पण हे सगळं शोधायचं नसून दोघांच्या मध्ये असलेली कम्पॅटिबिलिटी ही भिन्नते समानतेवरती नसते हे पाहून अद्वैतचे डोळे उघडणार आहेत. आणि आता इकडे स्वतःच्या जीवावरती खेळत कला आता सरोजचा जीव वाचवणार आणि अद्वैतला या सगळ्यामध्ये दरवेळेला आपण कसे एकमेकांसाठीच बनलो आहोत या सगळ्याचा आढावा येणार आणि इथे सरोजचा सगळा प्लॅन अचूकपणे फ्लॉप होणार आहे. चौदा मार्चच्या भागामध्ये आता आवडीनिवडी सेम आहेत किंवा आपण सेम आहोत हे दाखवण्यासाठी कलाने अद्वैतचे कपडे घातलेले असतात आणि उगाचच त्याला ती इरिटेट करत असते. तो जे बोलेल ते बोलत असते, तो जे हे काही करेल ते करत असते आणि त्यामुळे खरं तर अद्वैत खूप इरिटेट होत असतो. तो आता ज्या वेळेला बोलत असतो त्यावेळेला कोण आहे मी? चांदेकर आहे. कोण आहे मी? अद्वैत चांदेकर आहे. मी हे असं बोलूच शकतो, माझ्या भसाड्या आवाजामध्ये गाणं गाऊच शकतो आणि तरी सुद्धा मला सगळ्यांनी चांगलंच बोलायचं. कोण आहे मी? अद्वैत चांदेकर. असं म्हणत ती जवळजवळ अद्वैतला इरिटेट करत असते आणि त्यामुळे अद्वैत चिडतो, काय चाललंय तुझा हा बालिशपणा? यावरती कला म्हणते, अरे तुला फक्त दाखवून द्यायचं आहे की दोन माणसांमध्ये साम्य असू शकतं, मी तुझ्यासारखं साम्य केलंय. अद्वैत म्हणतो, बास झालं, काय चाललंय हे? हे सगळं करून ना तू जास्त मला इरिटेट करायला लागलेली आहेस, बास झालं, हे सगळं बंद कर. असं म्हणत तो हातातली फाईल फेकून देतो आणि हेच हेच मला तुझं आवडत नाहीये. हे दाखवून तू काय सिद्ध केलंस माहितीये का की आपल्यामध्ये समानता नाहीये तर ही आपल्यामधली भिन्नता आहे. असं म्हणत तो आता चिडतो. चिडून तो आता त्या बोर्डवरती, ही इतकी खरे बालिश आहे ना की तिला सिरियस गोष्टींमध्ये सुद्धा सिरियसपणा नाही तर अगदी आगावगिरी सुचते असं म्हणत तो भिन्नता पण त्याच्यामध्ये लिहून टाकतो. भिन्नतेचं पान भरत चाललंय, भरत चाललंय. कला इकडे रडते आणि रडता रडता ती विचार करते, हे सगळं मी या कारणासाठी केलेलं आहे कारण या सगळ्यामध्ये आता मला तुला दाखवून द्यायचं आहे, नाहीतर जर भिन्नता भरत गेली तर मला या घरातून जावं लागेल, तुझ्यापासून लांब जावं लागेल. असं म्हणत या सगळ्यामध्ये ती आता पूर्णपणे आता स्वतःला त्याच्यासोबत राहण्यासाठी म्हणा किंवा त्याच्यासोबत हे करण्यासाठी प्रयत्न करत असते, पण तिच्या प्रयत्नांना यश काही येत नसतं आणि त्यामुळे त्यामुळे मग मग ती आता अस्वस्थ होत असते. तोपर्यंत इकडे आता कला अस्वस्थपणे बसले असताना अद्वैत ला जाताना आबा पाहतात की चिडून अद्वैत तिकडून बाहेर गेलेला आहे. ज्या वेळेला अद्वैत चिडून बाहेर गेलेला आहे हे आबा पाहतात त्यावेळेला ते आता रूम मध्ये येतात तर कलाने हा अवतार करून घेतलेला असतो. कलाचा हा अवतार बघून आता इकडे आबांना लगेचच लक्षात येतं की या सगळ्यामध्ये आता काहीतरी गडबड घडलेली आहे, काहीतरी गडबड घडले आणि म्हणूनच म्हणूनच असा कलाने अवतार केलाय आणि रडत बसलेली आहे. काहीही झालं तरी सुद्धा मला हिच्याशी बोलायलाच पाहिजे असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे आबा म्हणतात, काय ग कलय, काय झालं? यावरती कला सांगते, आबा खरं तर त्याने ना फक्त आणि फक्त आमच्यामध्ये समानता कशी नाहीये हे सगळं सतत सतत मला दाखवण्याचा प्रयत्न केलाय आणि आमच्यामधली समानता दाखवण्यासाठी मी हा असा वेश करून त्याला या सगळ्यामध्ये आता मी सांगण्याचा प्रयत्न करत होते, पण त्याला काही कळत नाहीये, तो काही समजून घेण्याचा मला प्रयत्नच करत नाहीये असं म्हणत सगळं कलाने सांगितल्यावरती मग आता आबा त्याला सांगायला लागतात की हे बघ, खरं सांगू का तर दोघांचा संसार टिकणं किंवा दोघांनी एकमेकांचा संसार करणं या गोष्टी समानता भिन्नता याच्यावरती मुळातच अवलंबून नसतात. तुला माहिती आहे का, तुझी सासू आणि मी आम्ही दोघ जण कधीही एकत्र नव्हतो. म्हणजे तुझी आज्जे सासू आणि मी आम्ही दोघ जण नेहमी भिन्न होतो. तुला माहिती आहे, ती माझ्यापेक्षा जास्त शिकलेली होती. इतकंच कशाला, ती माझ्यापेक्षा शिकलेली असून सुद्धा ती फर्राटेदार इंग्लिश बोलायची, ती खूप शुद्ध लँग्वेज बोलायची आणि मी मी खूप अशुद्ध लँग्वेज बोलायचो. तुला माहिती आहे मी अजूनही तशीच कोल्हापुरी भाषा बोलतो की नाही? मग मला या सगळ्यामध्ये सांग, तरी सुद्धा तिने प्रत्येक पेढीच्या या गोष्टींमध्ये लक्ष घातलं, पेढीच्या गोष्टींमध्ये लक्ष घातलं, पेढीला वाढवण्यासाठी मदत केली आणि ती एवढी शिकलेली असून सुद्धा माझ्या रंगामध्ये रंगून गेली ना. कधीही दोन माणसं भिन्न असली, एकत्र असली तरी फरक पडत नसतो ग या सगळ्याचा. या सगळ्यामध्ये तुम्ही एकमेकांच्यासाठी भिन्न असाल तरच तुम्ही एकमेकांचा संसार सांभाळून घेऊ शकता ना. ही गोष्ट अद्वैतला समजायला पाहिजे आणि नसेल समजत ना तर आपल्याला ही गोष्ट अद्वैतला समजून द्यायलाच पाहिजे असं म्हणत मग मात्र आता आबा या सगळ्यामध्ये खूप मोठा निर्णय घेतात. काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये आता मला अद्वैतला ही गोष्ट समजून सांगायलाच पाहिजे असा विचार करतात. आणि मुळात त्यांनी अद्वैतकडून वचन सुद्धा घेतलेलं असतं की काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये आता ते कोणताही चुकीचा निर्णय अद्वैत घेणार नाही. आबा म्हणतात, हे बघ, तू चिंता करू नकोस, सगळं काही ठीक होईल असं म्हणत आबा कलाला समजवत असतात. तितक्यात आता कलाला तिच्या आईचा पण फोन येतो आणि ती आईशी फोनवरती बोलायला लागते. त्यावर ते आबा म्हणतात, तू एक काम कर बरं, तू ताबडतोब तुझ्या आईच्या घरी जा. तुझ्या आईच्या घरी गेलीस ना तर तुला जरा बरं वाटेल आणि या सगळ्यातून बाहेर येण्यासाठी तुला मदत होईल असं म्हटल्यावर ती कला सांगते, ठीक आहे आबा, तुम्ही जसं म्हणाल तसं. असं म्हणत कला या सगळ्यामध्ये आता तिच्या आईच्या घरी जायला निघते. तोपर्यंत अद्वैत आपल्या रूममध्ये आलेला असतो, केबिनमध्ये, आणि तो कलाच्याच बद्दलचा विचार करत असतो की या सगळ्यामध्ये आता हिने आई जे बोलली तेच बरोबर आहे. आज सुद्धा काय बालिशपणा करत होती ही, माझे कपडे काय घातले, माझ्यासारखं वागण्याचा काय प्रयत्न करत होती, हा हिचा बालिशपणा थांबवायलाच हवे. म्हणजे हिला जर का असं वाटतंय ना की या सगळ्यामध्ये आता मी हिच्या ह्या बालिशपणाला हे करेन, पण नाही नाही, आई म्हणते तेच बरोबर आहे. साठ टक्के आईने सांगितलेलं मला पटलेलं आहे की ही आणि मी आम्ही दोघं एकमेकांसाठी बनलेलोच नाही आहोत. जर आम्ही दोघं जण एकमेकांसाठी बनलो नाही तर आम्ही दोघं जण एकमेकांच्या सोबत राहायचं तरी का? नाही नाही, मला या गोष्टीचा विचार करायलाच पाहिजे. साठ टक्के माझं ठरले, पण अजूनही चाळीस टक्के मला या गोष्टीवरती विचार करायला पाहिजे. असा विचार करत असताना आता इकडे आबा कलाला सांगतात, हे बघ सगळं काही ठीक होणार आहे, तू निघ, तू एक काम कर, तू तुझ्या आईच्या घरी जायला निघ. या सगळ्यामध्ये आता तुला तुझ्या आईला भेटून बरं वाटेल, चार गोष्टी बोल, तू या सगळ्यातून मोकळी होशील आणि लवकरच घरी ये. असं म्हटल्यावरती मग आता कला ताबडतोब घरी निघते आणि निघताना तिला सतत तेच गोष्ट आठवत असते जी गोष्ट अद्वैतने सांगितलेली असते, समानता भिन्नता ह्या गोष्टी त्या गोष्टी, हे सतत ती आठवत असते आणि ती आईच्या घराच्या रस्त्याने निघते. तोपर्यंत आता इकडे ज्या वेळेला ती घरी येते आणि ती विचार करते, जर का अजूनही चांदेकरला कळलं नाही की या सगळ्यामध्ये आपण एकमेकांसाठी बनलोय तर तो डिवोर्स घेऊन मोकळा होईल आणि खरंच मला मग या सगळ्यामध्ये आता इकडे कायमचं यायला लागेल का? कलाला ही गोष्ट सतत बोचत असते अद्वैतपासून लांब होण्याची. तितक्यात ती घरी येते, आईला मिठी मारते आणि त्यावेळेला संगीताला त्या मिठीमधला वेगळेपणा जाणवतो. संगीता त्या मिठीमधला वेगळेपणा जाणवून म्हणते, कले अगं काय आहे हे सगळं, अशी का गं तू एकदम उदास झालीस? यावरती कला म्हणते, काही नाही आई. त्यावरती संगीता म्हणते, अगं असं नाही ग, माझी पोरगी एकदम स्ट्रॉंग आहे, तू अशी रडताना बघून मला अजिबात हे तुझं पटलं नाही हा, मी तुला अजिबात अशी बघू शकत नाहीये. पाणी आणू का की मी आलं आणि लिंबाचं काल पेस्ट करून ठेवले मस्तपैकी लिंबू सरबतासाठी, त्याचं आणू का तुला मस्तपैकी हे करून? असं म्हटल्यावरती मग आता ती कलासाठी छानपैकी आलं आणि लिंबूचं सरबत करून आणते, पण तोपर्यंत कलाचं बिलकुल लक्ष नसतं. कला या सगळ्यामध्ये खूपच अस्वस्थ असते आणि त्यावेळेला संगीता म्हणते, काय ग काय झालंय, हे पिऊन घे बरं, आमच्या जावई बापूंना हे सुद्धा आवडतं का ग? यावरती कला म्हणते, मला नाही माहिती. यावरती मग आता सांगायला लागते संगीता, हे बघ असं करून चालत नाही हं, काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये जावई बापूंना काय आवडतं काय आवडत नाही या सगळ्या गोष्टी आता तुला स्वतः जाणून घ्यायला पाहिजेत हं. म्हणजे कसं असतं या सगळ्यामध्ये त्या गोष्टी तुला जाणून घ्यायला पाहिजेत. त्यावरती कला म्हणते, आई पण त्याच्या डोक्यात काय चाललंय माहिती आहे का, त्याला या सगळ्यामध्ये आमच्यामध्ये काय समानता आहे काय भिन्नता आहे याच्यावरती आमचं नातं टिकणार की नाही हे चाललेलं आहे. यावरती संगीता म्हणते, ते सगळं डोक्यातून काढून टाक. तुला माहिती आहे का म्हणजे पुरुषाच्या मनाचा रस्ता हा त्याच्या पोटातून जातो, त्यांना काय आवडतं काय आवडत नाही या गोष्टी जर का तुला या सगळ्यामध्ये समजल्या ना तर तू या सगळ्यामध्ये त्यांच्या मनाचा रस्ता नक्की शोधू शकतेस. यावरती कला म्हणते, हो की गं आई, तू जे म्हणतेस ते मला पटतंय, त्याला थालीपीठ खूप आवडतं. संगीता म्हणते, मग तेच तर, त्यांना ज्या गोष्टी आवडतात त्या करून खायला घाल आणि सगळं सगळं ठीक होईल, तू काळजी करू नकोस बाळा, सगळ्या गोष्टी नॉर्मल होतील. असं म्हणत इकडे आता संगीता आपल्या मुलीला समजवण्याचा प्रयत्न करायला लागते. आणि आता या सगळ्यामध्ये लगेचच इकडे काजू आलेली असते ती एका कॅफेमध्ये तिच्या कामासाठी. ज्या वेळेला ती कॅफेमध्ये आता कामासाठी येते त्याच वेळेला ती पाहते तर काय, समोर अनामिका आणि आता सोहम हे दोघ जण बाईकवरून उतरलेले असतात. ज्या वेळेला दोघ जण बाईकवरून उतरतात त्यावेळेला नेमकी आता काजू तिकडे हे सगळं पाहते आणि आता काजूने पाहिल्यावरती या सगळ्यामध्ये ती आता लगेचच अस्वस्थ होते. ही तीच अनामिका आहे ना असं म्हटल्यावरती ती आता विचार करायला लागते की मी आतापर्यंत इतके दिवसामध्ये सोहमला कधी हसताना पाहिलंच नाहीये, आज या सगळ्यामध्ये आता तो इतका हसतोय आणि हिच्यासोबत इतका खुश आहे म्हणजे खरंच तो त्याच्या आयुष्यामध्ये आता पुढे गेलेला आहे आणि आता अनामिका सोबतच तो खुश राहू शकतो असं म्हणत ती आता स्वतःला त्या मुळातच तिला सोहम सोबत लग्न करायचं नसतं न प्रेम करायचं असतं, पण सोहमवरती तिचं प्रेम असतं ही गोष्ट पण नाकारता येत नसते. म्हणून तिला आता ज्या वेळेला ती आता दुसऱ्या मुलासोबत पाहते ती अस्वस्थ होते, ती विचार करायला लागते नाही नाही असं कसं होऊ शकतं आणि ती स्वतःला त्रास करून घ्यायला लागते आणि त्याचमुळे ती अस्वस्थ होते आणि तडक आता परत घरी यायला निघते, कारण या दोघांचं फुलत असलेलं नातं म्हणजे तिला अजिबात पाहवत नसतं आणि तिला या सगळ्यामध्ये खूप त्रास होत असतो. त्यानंतर तिला स्वतःलाच आपल्याला नक्की जेलस वाटतंय, वाईट वाटतंय, सोहमसाठी चांगलं वाटतंय, काय वाटतंय, किंवा ही अनामिका त्याच्या आयुष्यात आल्यामुळे अजिबात आवडत नाहीये, हे सगळं सगळं तिला आता कळतच नसतं आणि त्यामुळे ती अस्वस्थ असते. इकडे तोपर्यंत कलाने सगळ्या आता वाळवणामध्ये आईला मदत करायची ठरवली असते आणि ती मदत करत असते, लाट्या बनवत असते, काही वाळवणं बनवत असते आणि त्याचवरती ती थालीपीठाची पण तयारी करत असते. चांदेकरला थालीपीठ नक्कीच आवडेल असं म्हणत ती थालीपीठाची तयारी करते आणि तोचपर्यंत इकडे आता काजू घरी येते. ज्या वेळेला काजू घरी येते त्यावेळेला कला तिला पाहते, काजू असं म्हणत ती आता पाहते तर काजू रडत असते. रडणाऱ्या काजूला पाहून आता कलाला धक्का बसतो. काय झालं असेल हिला, ही अशी अचानकपणे का रडली असेल असं म्हणत ती या सगळ्यामध्ये धावत पळत काजूला मिठी मारायला जाते आणि काजू आपल्या रूममध्ये निघून जाते. काजू जरी आता रूममध्ये निघून गेली असली तरी तिचा अस्वस्थपणा का आहे, ती का रडते हे संगीताला अचूक समजतं, पण कलाला याबद्दल काहीच माहित नसतं. मग आता कला इकडे रूममध्ये येते आणि त्याच वेळेला ती आता सांगत असते की काय झालं बोल लवकर काजू, तू अशी सगळ्यांना रडवणारी माझी बहीण अशी का आज रडत आहे?
नक्की काय झालंय बोल लवकर असं म्हटल्यावरती आता इकडे काजू म्हणायला लागते काही नाही ग असं म्हटल्यावरती कला म्हणते हे बघ तू माझ्यापासून काहीतरी लपवत आहेस असं म्हटल्यावरती ती सांगते काही नाही. यावरती कला सांगते हे बघ काय झालंय, कुणाशी भांडण झालंय का, कुणाशी भांडलेस का? त्यावरती आता इकडे काजू म्हणते नाही ग, पण कलाचं समाधान होत नाही कारण या सगळ्यामध्ये काजू अशी रडणारी नाहीये. त्यावरती कला म्हणते बाहेर जाऊन चार लोकांना रडवून येणारी माझी काजू आज का रडतीये मला अजिबात कळत नाहीये आणि मला हे कळून घ्यायचं आहे, बोल लवकर काय झालंय. यावरती काजू आता काय उत्तर देऊ, ही ऐकणार पण नाहीये आणि हिला काही नाही सांगितलं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये आता तिला पटणार पण नाहीये. म्हणून आता ती सांगायला लागते काही नाही ग, आपलं ते पक्या आहे ना, पक्यासोबत आपलं भांडण झालंय. यावरती कला म्हणते हत्तीच्या इतकंच ना, पक्यासोबत भांडण झालं म्हणून इतकं कोणी रडतं का? अगं एक काम कर, उद्या त्या पक्याला घरी बोलव, त्याच्याशी बोल आणि संपवून टाक ना. अगं पक्या तुझा मित्र आहे ना, मग एवढा काय विचार करायचा? झालं तर मग पक्याला बोलव उद्या घरी आणि त्याच्याशी बोल, त्याच्याशी बोलून सगळं भांडण मिटवून टाक. हे बघ, ज्या गोष्टीमुळे आपल्याला त्रास होतो ना ती गोष्ट फार काळ ठेवून द्यायची नसते, ती पटकन मिटवून मोकळं व्हायचं आणि या सगळ्यामध्ये जास्त विचार करत बसू नकोस, तुला या सगळ्यामध्ये विचार करून अजून त्रास होईल असं म्हणत मग आता इकडे तिला आता कला सांगत असते. त्यावरती मग ती म्हणते ठीक आहे, तू काळजी करू नकोस, सगळं काही ठीक होईल, तू माझा इतका विचार सुद्धा करू नकोस, मी ठीक आहे. यावरती कला म्हणते असा कसा विचार करू नकोस, तू रडत आलीस तर आम्हाला दोघींना पण किती वाईट वाटलं तिकडे बाहेर, आणि विचार करू नको असं कसं म्हणतेस तू? हे बघ ते काही नाही, तू लवकरात लवकर तुझं आणि पक्क्याचं भांडण मिटवून टाक आणि या भांडणामध्ये आता दोघांनी मिळून सॉर्ट आउट करून टाका असं म्हणत मग आता इकडे ती काजूला समजून सांगत असते. हे सगळं ऐकत असते ते म्हणजे आता इकडे संगीता, आणि संगीता विचार करते जरी तू कलेला सांगितलंस ना की काय घडलंय काय नाही तरी तू मला फसवू शकत नाहीयेस, मला माहितीये की या सगळ्यामध्ये तुला काय झालंय ते. सोहमरावांपासून दूर होण्याचं तुला वाईट वाटतंय, तुला त्रास होतोय, हे सगळं मला समजतंय आणि म्हणून पण मी तुला या सगळ्या सपोर्ट करू शकत नाही, कारण माझी एक मुलगी तिकडे गेलेली आहे लग्न करून, तिचं लग्न झालेलं आहे तरी तिचा संसार टिकवायला तिला समानता भिन्नता या सगळ्या गोष्टींचा विचार करायला लागतोय आणि जर का या सगळ्या गोष्टींचा लग्न झाल्यानंतर तिला विचार करायला लागतोय, तू आत्तापासून त्या अंधारात जाऊन काय करशील बाळा, मला तुला त्या अंधाराच्या दृष्टीने पाठवायचंच नाहीये आणि म्हणून म्हणून मी तुला या सगळ्यामध्ये कधीही सपोर्ट करणार नाही असं म्हणत संगीता आपल्या मतावरती ठाम असते. काहीही झालं तरी या सगळ्यामध्ये आपण हिला सपोर्ट करायचं नाही. तोपर्यंत आता सरोज आढावा घ्यायला लागलेली असते की आपण केलेली कारस्थानं कुठपर्यंत फळाला आलेत किंवा आपण केलेल्या कारस्थानांना कुठपर्यंत यश आले, म्हणून ती अद्वैतला आता अडकवते ट्रॅपमध्ये आणि अद्वैत सांगायला लागते काय झालं, विचार केलास का, तुझ्या काही डोक्यामध्ये आहे का? यावर ती अद्वैत आता सांगायला लागतो आई तू जे काही बोललीस ना त्या गोष्टीचा मी पूर्णपणे विचार केला, पण मी हा विचार केला असताना मला एक गोष्ट लक्षात आलेली आहे की खरंच ती मुलगी खूप बालिश आहे आणि बालिशपणामुळे ती आता या सगळ्यामध्ये काहीच हे करू शकत नाहीये आणि म्हणून म्हणून मला तुझं म्हणणं पटलेलं आहे की या सगळ्यामध्ये आता काही झालं तरी आमचं हे पटत नाहीये, साठ टक्के तरी मला पटलंय असं म्हटल्यावरती आता इकडे सरोज म्हणते अरे हो बरं झालं तुला लवकर समजलं ते, कसं आहे ना अरे तिचं कसं आहे फक्त आपलं अस्तित्व टिकवण्यासाठी ती जे काही करणार आहे ना तेच सगळं फक्त ती करू शकते आणि या सगळ्यामध्ये आता ती आपलं अस्तित्व टिकवण्यासाठी काहीही करेल, पण तुझं तसं नाहीये ना, तुला तुझं अस्तित्व आहे आणि सगळं आहे आणि या सगळ्यामध्ये आता तुला तुझं हे आहे, तू लवकरात लवकर विचार कर. आणि काय विचार केलास डिवॉर्सचा? डायरेक्ट डिवॉर्सवरती सरोज पोहोचल्यावरती जरा अद्वैत गडबडतो आणि तो विचार करायला लागतो, म्हणजे त्यांनी विचार केलेला असतो की मी आणि खरे साठ टक्केपर्यंत तरी डिफरन्स आहोत, चाळीस टक्क्यापर्यंत विचार करू, पण अचानकपणे आता डिवोर्सचा विचार समोर आल्यावरती मग मात्र तो गडबडतो. आई मी इतका विचार खरंच काही केला नाहीये. यावरती आता इकडे सरोज सांगायला लागते तू तो विचार कर बाळा आणि हा विचार करून झाल्यावरती मग खऱ्या अर्थाने फायनल गोष्टी होतील असं म्हटल्यावरती मग आता इकडे तो सांगायला लागतो ठीक आहे आई, तू ज्याप्रमाणे म्हणतेस ना त्याचप्रमाणे मी या सगळ्या गोष्टी करायला तयार आहे. आता इकडे मनातल्या मनात हसतच सरोज सांगायला लागते बरं झालं, म्हणजे आता जे काही आपण केलेलं आहे ना ते सगळं फळाला आलंय, ही गोष्ट मात्र खरी असं म्हटल्यावरती मग आता इकडे सगळेच जण खूप खुश असतात, म्हणजे दोघं जण खुश असतात. तोपर्यंत संगीता सांगते हे बघ वाळवणाला हळद कुंकू लाव आणि हळद कुंकू लावून या सगळ्यामध्ये आता वाळवण करून घे, सुरुवात करून घे. मग कला हळद कुंकू वाहून वाळवणाला सुरुवात करणार, पण तोपर्यंत आता कलाच्या हातून हळदी कुंकवाचा हे खाली पडतो आणि हळदी कुंकवाचा हे खाली पडल्यावरती मग मात्र आता इकडे कला दचकते, कला घाबरते आणि घाबरलेली कला या सगळ्यामध्ये म्हणते आई हे काय झालं, हा अपशकून झाला का? कलाला खूप भीती वाटते की हे सगळं होत असताना जर का अपशकून झाला तर काय होईल असं म्हणत ती या सगळ्यामध्ये आता खूप अस्वस्थ होते आणि आता देवाची प्रार्थना करायला लागते की नाही नाही असा कोणत्याही प्रकारचा अपशकून होऊ नको दे, काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये आता मला या गोष्टीमध्ये व्यवस्थित सगळं होऊ दे असं म्हणत ती प्रार्थना करते. पण इकडे घडणारी गोष्ट भयानक असते. इकडे रोहिणी आणि नैना या दोघी जणींनी घाणेरडा डाव रचलेला असतो आणि या दोघींनी घाणेरडा डाव रचत या सगळ्यामध्ये आता जे काही बाथरूम असतं त्या बाथरूम मधलं शॉर्ट सर्किट कसं होईल किंवा बाथरूममध्ये या सगळ्यामध्ये आता कशा पद्धतीने धमाका होईल ही गोष्ट आता करून ठेवलेली असते आणि त्यामुळे आता इकडे कलाने गिझर चालू ठेवला असं दाखवायचा प्रयत्न होतो. अद्वैत आणि सरोज हे दोघं जण ज्या वेळेला आता कशाला कडमडायला बाथरूममध्ये झालेला असतात माहित नाहीये, त्यावेळेला अद्वैत चिडतो आणि खरे तुला कळत नाहीये का की बाथरूममध्ये गिझर सकाळपासून ऑन आहे ते. यावरती कला म्हणते काय, मला नाही माहिती हे सगळं काय आहे ते. असं म्हटल्यावरती मग मात्र या सगळ्यामध्ये आता अस्वस्थ झालेल्या सरोज ताबडतोब रूममध्ये येते. रूममध्ये म्हणजे बाथरूममध्ये येते, ते गिझरचं बटन बंद करते, तिला शॉक लागतो. कला अद्वैत तिला वाचवतात. आता अद्वैतने कलाने जीव वाचवल्यावरती तरी अद्वैत डोळे उघडणार का, की या सगळ्यामध्ये अजून काही कॉम्प्लिकेशन्स येणार आहेत, हे येणाऱ्या भागातच कळणार.